नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी, राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 3% DA वाढ करण्याबाबत वित्त विभागाकडून मोठी अपडेट समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% महागाई भत्ता वाढ लागू करण्यासाठी वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार करण्यात आला असून मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आले असल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब लवकरच अधिकृत निर्णय घोषित करतील. याबाबत महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून निवेदन पत्र सादर करण्यात आले असून त्या अनुषंगाने राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी पुढील कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. 1 जुलैपासून वाढीव DA थकबाकी. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2024 पासून वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. तर यामुळे सरकारी कर्मचारी एकूण महागाई भत्ता 50% 53% इतका होणार आहे. तर वाढीव DA हा दिनांक 1 जुलै 2024 पासून मिळणार असल्याने 3% DA थकबाकी देखील मिळणार आहे. सदरचा लाभ राज्यातील सेवानिवृत्त पेन्शनधारकांना देखील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.